नमस्कार मंडळी, तर आज आपला आहे दुसरा दिवस महाबळेश्वरमधला आणि आत्ता आम्ही आलोय महाबळेश्वरमधल्या श्री क्षेत्र महाबळेश्वर आणि पंचगंगा मंदिराच्या दर्शनाला. तर श्री क्षेत्र महाबळेश्वर हे खूप पुरातन असं मंदिर आहे. तिथं रुद्राक्षाच्या आकारामध्ये पिंड आहे आणि खूप जुनं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि ते मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही नंतर पंचगंगा नदी म्हणजे पंचगंगा मंदिरात गेलो, जिथं कृष्णा नदीचा उगम होतो. म्हणजे तिथं पाच नद्या एकत्र येऊन एक नदी तयार होती आणि त्याचं नाव कृष्णा आहे. तर त्या मंदिराचंही दर्शन घेतलं. ॲक्च्युली आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हते, त्यामुळं हे जे फोटो आहेत तर हे इंटरनेटवरून डाउनलोड केलेले आहेत.
हे बघ, हे जे दिसतंय ना होल, हे दिसलं का तुला? हे मधलं, त्याला needle hole म्हण.
हा का?
हो हो
ते हत्तीचे स्टोन ज्याचे ते दगडाच्या इकडं ते अ, तो होल आहे तिकडे आहे का?
हां, त्याच्यामध्ये जे, हो हो हां. आणि हे जे झाड आहे ते ते धमाल पिक्चरमधले ते लोंबकळायला ते.
तर आत्ता आम्ही आलो आहोत महाबळेश्वरातील प्रसिद्ध असं ठिकाण एलिफंट हेड बघायला आणि तिथून दिसणारा हा अतिशय मस्त असा हा नजारा खूप भारी दिसते. निसर्गानं खूप दिलंय महाबळेश्वरला आणि हे एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. हा जो बघतोय हा महाबळेश्वरमधील प्रसिद्ध असा एक वॉटरफॉल आहे आणि तो पावसाळ्यामध्ये चालू असतो. खूप भारी दृश्य दिसतं. मी त्याचेही काय फोटो बघितले होते इंटरनेटवरती. आता पाणी नाही आहे त्याच्यामध्ये, पण पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस कोणी फिरायला याल तर त्यावेळेस हा जरूर बघा.
कंटिन्यू बाहेर वाहत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
समोर व्हाईट हाऊस दिसतंय ना, ते पंप लाईट हाऊस आहे.
हम्म. Light house.
Actually pumping station हा आहे.
ओके.
तिथून पाणी पंप करून तिथं सोडलं जातं आणि तिथं मग वीज तयार होते.
हम्म, हम्म.
सेकंड माउंटेनच्या टॉपवर जुनं महाबळेश्वर दिसतंय बघा, गाव दिसतंय ना, तिथून आपण गेलो होतो मंदिर पाहण्यासाठी.
हां हां हां. ओके. हम्म.
तर पावसामध्ये तुम्ही आला ना तर प्रत्येक पाच दहा फुटाला एक मोठा वॉटरफॉल असतो.
हां.
हेच पाणी जाऊन सगळं डॅममध्ये मिळतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता चेन्नई एक्सप्रेसमध्ये बघा, ते दूधसागरपासून त्याला ब एक लाल जिप्सीमध्ये ठेव उचलून ठेवतात, ते गावात येतात.
हो हो हो.
ते समोरचा रोड दिसतो ना झिगझॅग टाईपमध्ये, त्या रोडवर शूटिंग झालेली हा डॅमसारखा दाखवलेला आहे.
हां हां हां. ओके.
तिथे लाल माती आहे ना, तिथं आणखी एक गाणं ॲड केलं होतं, त्यामध्ये शूट केलं होतं चेन्नई एक्सप्रेसमध्ये, नंतर ते पिक्चरमध्ये ॲड नाही झालं.
हां. हम्म. हम्म, हम्म.
हमेशा, बंधन, राजा हिंदुस्तानी, त्रिमूर्ती सौदागर, मेला, जानवर, दबंग, दबंग टू, दबंग दबंग टूमध्ये दाखवलेलं आहे बघा. दबंग वनमध्ये तो महेश मांजरेकर त्या टाकीवरून जम्प मारतो, म मेल्यावर दाखवलं ना, ती टाकी आहे.
हां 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 हां
किंवा ते ब्लास्ट वगैरे शेवटी दाखवतात.
हां हां हां.
don't mind, Munni बदनाम पहिली महाबळेश्वरमध्ये झाली, नंतर देशामध्ये, कारण इथं शूटिंग केले होतं ते.
नंतर. बरोबर बरोबर.
हो, अच्छा, हे बघ, हे हेड आहे. <laughs> त्याला फक्त नाव दिलेलं आहे हेड, एलिफंट हेड.
हा elephant head.
आणि हे ते अंबारीत बसल्यासारखं आहे.
अंबर म्हणजे
हां, त्याच्या हत्तीच्या वर अंबारी असते ना, तसं आता इथं आपण उभं राहिलो आणि तिकडून फोटो काढला ना, त्या अंबारीत उभा राहिल्यासारखाच आहे.
हा. हो.
पिक्चरमध्ये पाहता की रॅपलिंग किंवा माउंट क्लाइम्बिंग, ते इथं बेसिक लेवलला त्याचे ट्रेनिंग पण होते आणि शूटिंग पण होते.
हम्म, बरोबर. ट्रेनिंग, हां.
आणि इथले सीन सिनरी ब्युटिफुल असल्यामुळे भरपूर हिंदी पिक्चरची शूटिंग ह्या परिसरमध्ये जास्त होते. म्हणून अख्ख्या परिसराला एक टोपण नाव पडलं शूटिंग स्पॉट.
हम्म, हम्म, हम्म.
नाही तर Kate's Point, Echo Point, needle hole, elephant head.
बरोबर.
आणि पावसामध्ये आला तर प्रत्येक दहा फुटाला एक मोठा वॉटरफॉल असतो आणि हेच पाणी सगळं जाऊन स्टोअर डॅममध्ये होतं.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकता इथं अजून एक एलिफंट हेड दिसतंय, त्याचे कान आणि ते सोंड वगैरे एकदम व्यवस्थित दिस दिसते आपल्याला. तर असे निसर्गाने तयार केलेले चमत्कार आहेत इथं.
ॲक्च्युली कसं असतं.
तर एलिफंट हेड हा पॉईंट बघितल्यानंतर आम्ही आलो जिथं स्ट्रॉबेरी पिकवली जाते तर त्या शेतामध्ये, आणि इथं आता आम्ही स्ट्रॉबेरी कशी पिकवली जाते हे बघतोय आणि तो फील घेतोय की स्ट्रॉबेरी हातात म्हणजे जिथं उगवली जाते, जिथं तोडली जाते, तर ती स्ट्रॉबेरी बघायला खूप भारी वाटते. आणि अशी छोटी छोटी शेतं जी आहेत तर तिथं स्ट्रॉबेरी पिकवली जाते. त्यानंतर आपण आता स्ट्रॉबेरीचा क्रीम बी खाणार आहोत.
इथं पॅकिंग होत आहे.
थोडी थोडी विकतो इथं. तुम्हाला देऊ का बॉक्सात टाकून?
कसं आहे बॉक्स?
दोनशेच आहे बॉक्स.
किती, एक किलोचा?
नाही ना, कमी आहे.
हां का? चल.
होम लिहिलंय ते रे रे.
तर इथं आता आपल्यासाठी फ्रेश अशी क्रीम तयार होते, strawberry cream, आणि ती आपण बघणार आहे आता की कशी टेस्ट आहे, कारण आपण पहिल्यांदाच खातोय ती फ्रेश strawberry cream. बघूया चला कशी लागते.
मध्ये पण स्ट्रॉबेरी टाकली.
अरे क्रीम आहे खाली, स्ट्रॉबेरीची क्रीम आहे, परत वर व्हाईट क्रीम आहे आणि त्याच्यावर टॉपिंग टाकलंय स्ट्रॉबेरीचं.
अच्छा, त्यांनी का कसं खायला सांगितलं? हा, त्यांनी कसं खायला सांगितलं?
हां.
तर आत्ता आपण आलो आहोत महाबळेश्वरमधील सर्वात उंच अशा ठिकाणी, जिथून सनराईज बघितला जातो रोज सकाळी. पण एवढ्या सकाळी काय येता आलं नाही, त्यामुळं आम्ही इथं आलो आहे. मेनली हे जे ठिकाण आहे हे महाबळेश्वरमधील सगळ्यात उंच ठिकाण आहे आणि ह्याचा जो वापर आहे तर इंग्रज ज्यावेळेस कैद्यांना पकडून आणायचे तर इथं त्या कैद्यांना ठेवलं जायचं आणि त्यांच्याकडून काम करून घेतलं जायचं.
जुने म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात. तर हा जो परिसर आहे तर तो कैद्यांना आणि हे जे जुनी पडलेली बांधकाम बघू शकता तर ते कैद्यांना ठेवायच्या बराकी वगैरे आहेत आणि इथं कैदी ठेवले जायचे इंग्रजांकडून. आणि आत्ता तो सनराईज पॉईंट म्हणून प्रसिद्ध आहे महाबळेश्वरमध्ये आणि इथून संपूर्ण महाबळेश्वरचं दर्शन होतं, जुनं महाबळेश्वर आणि नवीन महाबळेश्वरचं.
वाटाणं फुटाणं आहे इथं बघ, इथं वाटाणं फुटाणं हा ना, इथं मिळतेच चांगलं. हो, घड्याळ बिडाळ लाकड. हा काका काय घेऊन चाललाय? पाणी.
तर आत्ता आम्ही आलोय महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आणि बघायचं आहे इथं काय काय मिळतंय, तर ते बघण्यासाठी खास आलोय महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये.
अरे टॅटू काढायचा सोपा आहे, मुजवाय.
अच्छा, मिलिटरी मध्ये पण नाही, मिलिटरी मध्ये पण नाही चालत.
हा कशात? मिलिटरीत बी नाही झालं. अरे लय बरं का ह्याचं हे. हां, मोठं मार्केट आहे चप्पलचं ते.
हम्म.
जय श्रीराम. चप्पल बिप्पल घेऊया आपण. शूज घ्यायचे आहेत आपल्याला.
महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आम्ही पहिल्यांदा स्प्रिंग पोटॅटो खाल्ला, कारण बरेच दिवस झाला आम्ही फक्त व्हिडिओ बघत होतो स्प्रिंग पोटॅटोचे, पण पहिल्यांदाच तो तिथं खाल्ला. चांगला भारी लागतोय चवीला. एकदम बनवण्याची पद्धत सोपी आहे तिची आणि एक चांगला बिझनेस ऑप्शन होऊ शकतो असा आहे. खूप कमी म्हणजे एक बटाट्याची किंमत जवळपास स्प्रिंग करून तळून तो शंभर रुपयाला जातो तर, आणि टेस्टलाही चांगला लागतो.
भारी करते रे. कितीला आहे हे? शंभरला.
तर हा जो स्प्रिंग पोटॅटो बनवला आहे तर तो खाऊन आम्ही नंतर पुढच्या पॉईंटला वेण्णा लेकला जाणार आहे बोटिंग आणि हॉर्स रायडिंग करण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नंतर पुढचाही व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहे. चलो बाय बाय.